अवचितवाडी.
बाई, झाडून घ्यावं लागल. अयो, हे कोण घाण करून गेलं इथं? कोणाचं कुत्रं होतं बाई हे? बाई, लोकांना कुत्रं पाळायचा एवढा शौक आहे, मग कुत्रा घराला बांधून ठेवता येत नाही का? माझ्या दारामध्ये येऊन घाण केली.
अरे हा हिला ह्या कुत्र्याच्या केली की घाणी त्या दुकानासमोर. अरे काय पोराव तुम्ही पास बसली, हाणायचं ना त्याला. खुशाल वकलं ते इथं आणि तेच खाता ते, आणि खुशाल वास घेत बसले होते तुम्ही इथं. काय पोरण काय नाही. आईला दुकान उघडायच्या आधी साफ करत बसावं लागेल भाऊ हे कुटाना. या जालेला आहे ना सांगावंच लागन, कुत्रा सांभाळायचं लय ना आधी याला. तिकडे घरी हागायचं आणि तिकडे वागायचं ना त्यांनी. काय घाण काय खातंय काय नाही, मरणाचा वास सुटलाय त्याचा घाण.
हो काय, हो काय झालं?
काय झालं काय, लांब उभी राह ना, काय त्याच्यावर उभी राहते आता.
काय झालं ते तर सांगा, तर मी लांब उभं राहीन ना.
ती जाल्याचं कुत्र नाही का रॉक्या, वकलं होतं इथे येऊन घाण म्हणे.
हा. अगं बाई ग,
मरणाचा वास सुटला होता, माती आणून टाकली.
म्हणून
काय करते मग आता अशा टायमाला? जाल्या दिसायला पाहिजे होता मला, त्याला ना भरूनच घ्यायला लावलं असतं मी.
अहो माझ्या इथं पण त्या कुत्र्याने घाण केली.
तो याची ते कुत्र्याने घाण केली का?
हो, सांगून पण कळत नाही ते जालू भाऊजींना.
आईला ह्या कुत्र्याच्या.
हो जाऊ दे त्या कुत्र्याचं, मला निरमा पुढे द्या एक, मला ते धुवायचंय. लोकांना बी कुत्रे सांभाळायची अक्कल आहे, पण त्यांना घरात बांधून ठेवायचं ना, गावभर तमाशा आहे त्या कुत्र्यांचा.
निरमा पुडा देतो तुला नंतर, आधी त्या जाल्याकडे चल, आपण त्याला चांगली समज देऊ. अरे हे रोज रोजच झालंय.
अहो पण मग मला ते धुवावं लागेल ना, किती वास सुटन.
तिथून आले तुला, चल तू आधी जाल्याकडे. जाल्या ते गाय वरडते तरी स्वतःला लक्ष नाही द्यायचं. ए जाल्या,
अ जालू भाऊजी,
ए, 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 ए.
आयला काय माणसं आहेत रे, पाणी सुद्धा नाड्याच्या खाली उतरून देत नाहीत, लगेच आवाज यायला लागले.
आईला
काय झालंय सांग, बोल.
काय झालं? तू तसा आणि तो कुत्र तसच.
अरे बाबा काय केलं आता कुत्र्यानी?
सांग.
अहो तुमच्या कुत्र्यांनी माझ्या दारामध्ये येऊन किती का घाण केली, हागून ठेवलं किती मोठं, आणि यांच्या त्या दुकानासमोर किती मोठं वकून ठेवलं. अहो सांभाळा त्या कुत्र्याला, कशाला ते कुत्रं पाळून ठेवलं बरं? घरी बांधून ठेवता येत नाही तर.
एवढा घाण वास येतोय, गिऱ्हाईक सुद्धा येईना, तुला माहितीये का?
रोक्याच होता का त्यो?
माझ्या डोळ्यांनी पाहिलंय मी, कळलं का तुला? तिथेच बघलं आणि तिथेच चाटीत होतं. दगड घालणार होतो पण त्यावर गेलं ते हाणल्यामुळं.
अरे जाऊ दे आता, मुक मुक प्राणी राव, ते खाल्ल्यावर हिंडणारच आहे ना गावात. काय मी आता घरात माणूस होय, घरात बस मानल्यावर बसन ते.
अरे भाऊ, मग त्याच्या गळ्यात पट्टा बांधून ठेवतो या दारातला, तुला हौश आहे त्याला सांभाळायची तर तो सोन्याचा रॉकी येत.
हा
अरे मी बांधून ठेवलं होतं कुत्रं, पण बांधून ठेवल्यावर लय तिखट होतं ते, मागच्या या बांड्याला धरलं होतं माहितीये का, म्हणून मी तेव्हापासून बांधित नाही.
मग तुम्ही ना दिवसभराच्या मागं मागं फिरत जा लोकांच्या, अख्ख्या गावाला परेशान केलं. त्या दिवशी पण ते तिकडे पलीकडच्या आळीतल्या काकू ना त्यांच्या ते वरती कुरड्या वाळू घातलेल्या होत्या, भांड्यावरच होते तर त्या कुरड्यांवर जाऊन हागलं माहिती का?
अरे बाबू जाऊ दे भाऊ, माझ्या कुत्र्याबद्दल आहे ना मी तरी माफी मागवतो. कुत्रं तुम्हाला मागवू शकत मागा का कुत्रं माफी? मी मागतो भाऊ त्याच्या बद्दल.
तू माफी बिफी नको मागू, पण तुला सांगून ठेवतो आता, परत का ते कुत्रं जर माझ्या दारात आलं दुकानाच्या आणि जर घाण केली ना तर जगणार नाही, तुला सांगून ठेवतो.
हा माझ्या पण.
हा
आणि मी पण परत माझे ते कुत्रं दिसलं नाही पाहिजे, नाही तुम्हाला साफ करायला बोलवून तिकडं.
अरे मुक
सांगतो
ए काय बडबड करतो कोणाला? काय आलं?
काय बडबड नको तर काय करू?
काय रे,
तुम्ही थोडा बंदोबस्त करा त्या भटक्या कुत्र्याचा.
कोणत्या कुत्र्याचा?
अहो तिच्या आल्या तर कुत्रं रॉक्या, अहो हळदच मांडलाय त्यांनी गावात पार सगळ्या.
त्यांनी काय केलं?
त्या सुगंधाच्या दारात जाऊन हागलं, माझ्या दुकानाच्या समोर वकलं ते. हा काय करावं सांगा बरं तुम्ही?
पण याच्यावर आता मी काय करू, तुला काय वाटतंय?
अहो कुत्रे गोळा करा आणि द्या नगरपालिकेत टाकून बांधून तिकडे.
अरे दादा, घरगुती पाळलेले कुत्रे आहेत ते.
अहो
असे जर कुत्रे जर गोळा करून पाळले ना, मी दुसऱ्या इलेक्शनला पडन, कुत्र्याचे मालक मला पाडतेन.
मग कुत्र्याच्या मालकाला सांगा आपले कुत्रे जपा म्हणून, नाही तर घरात बांधून ठेवा सांभाळायचे तर.
बोलता येत नाही भाऊ, इलेक्शन जवळ आलंय आता. त्यांचं कुत्रं जरी आलं तरी आहो हाडा म्हणावं लागत आहे.
असं ना, मग ठीक आहे, मी पण माझ्या पद्धतीने करतो बरोबर.
हा.
काय करायचं मग ते?
ऐक ना ऐक ना ऐक ना, कुत्रच आहे ते, हागायचं मुतायचं त्याचं कामच आहे, आपण हाणायचं असतं.
अरे मग त्याचा दार पाहू ना, हागणं मुतना तिथं म्हणा त्याला, दुसऱ्या दाराने कशाला घाण करता ते?
कुत्रं जिथं खातं तिथं हागत नाही, लोकांच्या दारात जाऊन हागत. आपण लक्षात घ्यायचं, तू कुत्रं पाळण ज्याला दारात हागू दे. मला लोक सांगू ग्रामपंचायत तेवढंच काम राहिलं आता.
हा बरोबर आहे. मी पाठवतो त्याला deputy कडे पाठवतो बिस्किट चारून आता.
हा.
रॉकी, अय रॉकी चल, सोन्या, अय रॉक्या, रॉक्या, अय ठीक आहे.
तर झालं
रॉक्याला पाहिलं का रे माझ्या?
तो कुत्र भाई.
हा कुत्रच.
अरे ते शामराव सकाळी ताटी घेऊन लागलो त्याचं माझं.
कोण श्याम्या?
हा.
हाणलं काय त्याला?
काय ना भाऊ, पण पळत होते हो त्याच माझं.
कुत्र्या माग तो खरं सांगतो ना ठीक आहे.
हा. अरे पाहिलं मी माझ्या डोळ्यांनी.
आयला श्याम्याकडेच बघतो. काय ग लोक मा रॉक्या काय दिसना रॉक्या. अरे काय गरज होती तुला यांचं मानावर घ्यायची? पाठ्या वाताना तुला सांभाळ करण्यासाठी कशाला जायचं त्या लोकांच्या दारात? जायचं नव्हतं रे रॉक्या. काय केलं बाबा तो?
झाल्या? कोण गेलं रे?
माझा रॉकी गेला deputy.
रॉकी
आ मारला deputy रॉकी.
कोणी मारला?
अहो कोणी मारला म्हणजे श्याम्यानी पुळपुळ मारला रॉक्याला, त्याचा मर्डर केलाय, मारून टाकला श्याम्यानी त्यांनी रॉकी.
मारून टाकला?
आ माझं रॉक्याला त्याने मारलं असलं ना deputy, मी सोडणार नाही. आ मी ना त्यांच्यावर केसच करणार आहे आता.
अरे पण तो बघितलं का? अरे रोक्या तो हाती जाऊन घाण करतो, त्याच्यामुळे खवळले असतील.
कोणी आवाज समक्ष मर्डर केलाय, आता त्यांना सोडणार नाही. मा हाताने सुट्टी नाही अजिबात deputy. मी डायरेक्ट फोन केलेला आहे, तुम्हाला माहिती आहे का?
ठीक आहे हो, इकडे रे.
deputy मी फोन केलेला आहे पोलिसांना, त्यांना सोडणार नाही. ज्यांनी मार रोक्या मारलाय ना त्यांना खडीच पोटाला पाठीणार आहे असं सांग पोलिसांना सांगणार आहे मी.
काय फोन केला तो?
काय म्हणजे गावात मी पोलिसांना सांगितलं भला मोठा मर्डर झाला गावात, तुम्हाला ताबडतोब यावं लागेल, माणूस त्या तिथं मारून टाकलाय म्हणून.
हा? अरे येडा आहे का तू? कुत्र्याचा मर्डर झालेला काय म्हणतात का कुठं कोणी असं?
तसे पोलीस आले नसते deputy. आता कोणाचं म्हणजे मिनिस्टर मर्डर झालाय फास्ट या, ती लगेच येणार आहेत आता.
आणि कोणाचं नाव सांगितलं तो? अरे त्या श्याम्याला आणि सुगंधताईला घेऊन ये, ये पटकन घेऊन जाय. काय कुठाने करून ठेवते मला कळत नाही.
ओ शामराव, शामराव, तुम्हाला बोलवलंय.
काय झालं रे? मला बोलवले कोणी?
हा, गावात मर्डर झालाय, deputy ने बोलवलं तुम्हाला.
अरे कोणाचा खून झाला?
हे काय माहिती वडात आली.
हा, अरे तू कुठं चालला?
मी चाललो. ते सुधांच्या वहिनीला पण बोलवलंय.
आम्ही येतो ना मग, चल ना पटकन.
अरे पण तू जरा तू येड्या करतो.
सोडणार नाही, सोडणार. हे बघ आले रे लाखो आले मारवाक्याच्या मारे
बस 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 बस, येड्या करू.
या या लाल टपूरच्यानी मारला मारवाक्या, सोडणार नाही मी.
अरे गप गप गप. ए कुत्र्याला आणलं काय तो त्याच्या?
अरे मुका प्राणी ते तुम्ही खाऊ घाली तर पट्ट्या त्याला टोपलं टोपलं भाकरी टाकीत होता तो हागण नाही तर मुतन कुठं बी तुला काय करायची रे लाल गाजऱ्या.
बरं बस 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 बर बस. ए तो मा
अरे मग तो दारात करायला लावायचा आणि त्याला आमच्या दुकानापुढं घाण करायला लावतो का तो?
सोडणार नाही deputy, पोलीस याव दे, लाल करायला
अरे
deputy ला काय सांगतो?
लावतो.
deputy स्वामी सांगितलं होतं त्याला सांगा म्हणून तुम्ही.
अरे मला सांग, तो मारलं का रोक्याला? मारला का?
मारले त्यांनी तर तो झापा झाला, झापान कान कापा बोल.
हा अरे हाणलं, मारलंय का काही केलं त्याला?
अरे मग त्याने आज मी घाण केली, मी लाकूड घेऊन येतो मागं.
अरे मेलं मेलं का कुत्र? कुत्र मेलं म्हणजे काय म्हणतो मारलं म्हणून?
नाही नाही,
मारले, मार मर्डर केलाय.
येडा झाला काय तू? मेलं बिलं नाही ते, एक ठोका आणला त्याला फक्त आणि पळायला ते कुई कुई करीत.
अरे कुत्र नाही जायचं कुठं झाल्या.
मार किती दिवसाना कालच्या हा
ओ जालू मामा, ह्याच्या पप्पाला तुमच्या कुत्र्याने चावलंय, तुम्हाला बोलावलंय लवकर.
घ्या आता.
Bye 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 bye.
माया कुत्र रॉकी
जिवंत आहे तो अरवाक्या.
बघा.
हा अरे तो अरवाक्या
कोणाला?
अहो,
घरी बांध त्याला नेऊन, लोकाला तू मर्डर काला आता तू कुत्रे ना तू आतोय.
नाही बरं झालं ते चावलं ना, बरं झालं.
हा
याच्यावर केस व्हायला पाहिजे आता. फोन करा पोलीस झालं तुम्ही आता.
नाही आता.
मी काय म्हणतो, ते नादीच नका लागू, ते कुत्रं दारात आलं ना त्याला गोडीने काढून द्या. येडे येते, त्याने पोलीस स्टेशनला फोन केला की मर्डर झाला म्हणून.
गोडीने काय म्हणा त्याला, जाल्याच्या कुत्र्या राख्या घाण नको करू दारात.
हा? अरे पण आता येडे, अरे अरे पण दादा मग हे असं बरं आहे का? आता ते पोलीस आले ना, मी तुझ्या घरी पाठवून देतो.
किती क्यू करता त्या मतदाराची, मला काय कळना. मतदानासाठी फार जीव चालला यांचा.
अरे मतदानासाठी नाही, गावात शांतता राहा म्हणून माझे प्रयत्न चालू आहेत.
मग त्याला सांगा ना.
अहो गावातली शांतता भंग झाली पार त्या कुत्र्यापायी. माझ्या दारात पण किती घाण झाली deputy.
बरं जा तुम्ही, जा जा तुम्ही.
चल.
deputy एखाद्या भरलाय कुत्र्याची लवकर गावात येईल गाड्या, गपचिप तो पिंजरा बोलून कुत्रे पाठवलेले चांगलं राहील.
ए रॉकी, कुठे गेलता? हा, किती रडलो मी तुझ्यासाठी, जिथं नाही तिथं धुंडलो. कशाला चावला तिला? तू आहे ना सदांका जाऊन काय ना काय खोडी करतो राव, अजिबात खोडी करायची नाही. आणि ते सुगंधाच्या आणि श्यामाच्या दारात अजिबात जायचं नाही, तुला समजून सांगतोय. हा, आणि ना तुला जर ते नडे ना, इकडे ये. माग नको फिरू, इकडे धर धर, हा धर तुला बिस्किट. तुला आहे ना आपल्या इथे राहायचं, अजिबात लोकांच्या इथे जायचं नाही. त्या श्याम्याच्या इथं आणि सुगंधाच्या इथं ना फिरायचं सुद्धा नाही त्यांच्या दारातून. हा, आणि ते जर नडे ना तुला या पाट्याला येऊन सांग जे आल्याला, मग बघ त्यांची कशी खै खै करतो. हा, सोडणार नाही त्यांना मी. खा, जाऊ दे मरू दे, चल आपल्या घरी चल रॉकी, धर चल चल. अरे ऐक ना बाबा, तू बी लोकांसारखंच करायला लागला का?